नऊ जून रोजी घरकाम करणाऱ्या शीतली_थापा या महिलेवर चोरीचा आरोप करीत गाडगेनगर पोलिसांनी गुन्हे दाखल न करता तिची बेदम पिटाई केल्याने याच प्रकरणाची खरी सत्यता आमच्या सिटी न्यूजने उघडकीस आणली होती. या प्रकरणात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दखल घेऊन घटनेला जबाबदार पोलिसांना निलंबित केले होते. याच प्रकरणाची दखल मानवाधिकार आयोगाने घेतली.
अमरावती शहरात कामानिमित्त नेपाळ येथून आलेल्या शीतली_थापा या महिलेवर गाडगेनगर पोलिसांनी चोरीच्या संशयावरनं नऊ जूनला ताब्यात घेऊन तिची महिला पोलिसांनी नाही तर पोलिसांनी विना गुन्हा दाखल करता बेदम पिटाई केली होती. शीतली_थापा या महिलेवर थर्ड डिग्रीचा वापर करीत मारहाण केल्याने नंतर शीतली_थापा यांच्यासह नेपाळ येथील अनेक कुटुंबियांनी सिटी न्यूज कार्यालयात येऊन सर्व घडलेली आपबीती स्पष्ट केली होती. या घटनेची सत्यता काय आहे ही सर्व माहिती सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी जाणून घेऊन यावर गाडगेनगर पोलीस फाईलचे अनेक वृत्तांत प्रसारित केले होते. गाडगेनगर पोलिसांनी शीतली_थापा यांच्या विरोधात गुन्हे न दाखल करता त्यांना बेदम मारहाण केल्याची माहिती पुढे स्पष्ट झाल्याने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सिटी न्यूजच्या वृत्तांताची दखल घेत येथील पोलीस निरीक्षकांसह पी एस आय आणि इतर पोलीस कर्मचारी विरोधात थेट कारवाई केली होती.
मानवाधिकार आयोगाने संबंधित पोलिसांना यावर खुलासा सुद्धा मागितला. हेच प्रकरण आता मानवाधिकार आयोगापुढे असताना प्रकरणाची पुढील सुनावणी वीस जुलैला होणार आहे.
सिटी न्यूजच्या वृत्तांताची राज्य मानवाधिकार आयोगाने सुद्धा दखल घेऊन पोलीस आयुक्तांसह संबंधित पोलिसांना कारणे दाखवा नोटीस दिल्याने आता हे प्रकरण मानवाधिकार आयोगाच्या दालनात गेले. यात गाडगेनगर एसीपींनी घडलेल्या घटनेवर मानवाधिकार आयोगासमोर उत्तर दिलेत. यावर पंधरा जुलैला सुनावणी होत असताना आता आयोगाने याच घटनेची सुनावणी वीस जुलैला करणार आहे. आता या प्रकरणात वीस जुलैला मानवाधिकार आयोग कोणती सुनावणी देणार, आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.